प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच kokan katta Newsच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सीतेला रावणानं पळवून नेल्याचं कळल्यावर प्रभू रामचंद्रांनी वानर सेनेसह लंकेवर स्वारी केली. लंकेश्वर रावण आपल्या राक्षस सेनेसह सज्ज झाला. प्रभू रामचंद्रांकडे लक्ष्मणासह अंगद, जांबुवंत, सुग्रीव, हनुमान असे एकाहून एक सरस आणि बलवान वानर होते. तर रावणाकडे निकुंभ, मकराक्ष, इंद्रजित, कुंभकर्ण असे अतिरथी महारथी होते. या दोन्हीही सैन्यात अतिशय तुंबळ युद्ध झालं. दोन्ही सैन्यांमधले अनेक वीर युद्धात धारातीर्थी पडू लागले. श्रीराम आणि लक्ष्मणानं आपल्या अमोघ बाणांनी रावणाच्या सैन्याला सळो की पळो करून सोडलं. रावणाच्या मुलांना, भावांनाही यमसदनी पाठवलं. ते पाहून रावण प्रचंड क्रुद्ध होऊन स्वतः प्रभू रामचंद्रांवर धावून आला.
माझ्या बंधूंना आणि पुत्रांनाही तू मारलाय, आता मरायला तयार हो.
प्रभू श्रीराम आणि लंकाधिपती रावण एकमेकांसमोर सिंहासारखे उभे ठाकले आणि त्यांच्यात घनघोर युद्ध सुरू झालं. त्यांचं भयंकर युद्ध पाहून समस्त वानर सेना आणि राक्षस सेना स्तिमित होऊन निश्चलपणे उभ्या राहिल्या. श्रीरामांनी त्याला हजारो बाणांची वृष्टी करत प्रत्युत्तर दिलं. हे घनघोर युद्ध पाहण्यासाठी साक्षात देव, महर्षी, गंधर्व, किन्नर आणि अप्सरा सुद्धा आल्या. दिवसा आणि रात्री सुद्धा हे भयानक युद्ध सुरूच राहिलं. दशमुखी रावण तितक्याच कठोरपणे श्रीरामांवर बाण आणि अस्त्रांचा तसंच आपल्या मायावी शक्तीचा उपयोग करून श्रीरामांना जेरीस आणू पाहत होता. प्रभू रामचंद्रांनी शौर्यानं आणि कुशलतेनं त्या 10 तोंडाच्या रावणाच्या डावीकडील 2 मस्तकांचा आपल्या बाणानं वेध घेतला.
परंतु मायावी रावणानं पुन्हा दोन्ही मस्तकं स्थापित केली. त्या रघुवीरानं पुन्हा एकदा बाण मंत्रून त्या दशानन रावणाच्या उजव्या बाजूच्या दोन मस्तकांचा वेध घेतला. परंतु त्या दुरात्मा रावणानं पुन्हा तीही दोन्ही मस्तकं स्थापित केली. रावणाचा हा मायावी खेळ बिभीषण जाणून होता. त्यानं प्रभू रामचंद्रांच्या कानामध्ये एक अत्यंत गुप्त बातमी सांगितली.
त्यांना सांगितलं, श्रीराम, त्या दशानन रावणाचा जीव त्याच्या नाभीमध्ये आहे. आपण त्याच्या नाभीवर नेम धरून अस्त्राचा वापर करा. हे ऐकताच प्रभू रामचंद्रांनी ब्रह्मास्त्र सिद्ध केलं आणि नेम धरून रावणाच्या नाभीवर बाण सोडला. त्याबरोबर तो भयानक महाप्रचंड राक्षसराज रावण धरणीवर कोसळला.
जय श्रीराम.
कोकणामध्ये गणपती सणाला विशेष महत्त्व आहे आणि आपण पाहिलं त्या ठिकाणी सार्वजनिक गणपती मंडळाचे देखावे लक्षवेधी असतात. आपण आता आहोत महर्षी अण्णासाहेब कर्वे सार्वजनिक भाजी व्यापारी गणेश मंडळ चिपळूण या ठिकाणी रावणाचा वध या ठिकाणी गेले. गेली 45 वर्षे मंडळ वेगवेगळे उपक्रम, वेगवेगळे चलचित्र दाखवत आहे. आपल्या भरतश्री गांगणे सर, काय सांगाल?
1980 सालापासून महर्षी अण्णासाहेब कर्वे भाजी मंडई हा गणेशोत्सव आम्ही साजरा करतोय. प्रत्येक वर्षी नवीन नवीन देखावे आणि लोकांना एक आकर्षण. जिल्ह्यात महर्षी अण्णासाहेब कर्वे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला जवळजवळ 3 ते 4 पारितोषिक यापूर्वी पण मिळाली होती आणि आत्ता पण मिळत आहेत. वेगवेगळे मग चलचित्र असेल, जिवंत देखावे असतील आणि विशेष म्हणजे त्या भाजी मंडईचं जी मूर्ती आहे ती कायमस्वरूपी गेली 45 वर्ष ही मूर्ती शाडूची आहे. आम्ही प्लॅस्टर ऑफ पॅरिस त्याच्यात वापर करतच नाही आहे, कारण शाडूची मूर्ती असली की उद्या विसर्जन वगैरे झाले की कोणालाही त्याचा त्रास होत नाही. आणि हे देखावे करत असताना माझे सर्व सहकारी आणि मी, जरी मी अध्यक्ष असलो तरी शेवटी सहकाऱ्यांचं पाठबळ लागतं. आणि हा जो आता आपण जिवंत आपला रावणाचा वध हा देखावा बघताय, हे गेली 6 महिने एक आपला कोकणातला सहकारी अंकुश बैकर मुंबई त्याने घडवलेलं आहे आणि 6 महिने अघोरी मेहनत घेऊन हे चलचित्र उभं केलेलं आहे.
ह्या चलचित्र मागं नेमका उद्देश काय? कारण रावणाचा वध आहे, बघतोय आपण कशा पद्धतीने, काय सांगाल?
आपल्याला इतिहास माहितीच असेल. आम्ही ज्यावेळी रावणाचा वध हा देखावीत आणायचं म्हटलं, त्यानंतर प्रत्येकांच्या प्रतिक्रिया घेतल्या. ते बोलले तुम्ही दरवर्षी वेगवेगळे आणता. रावणाचा वध विशेष म्हणजे आम्ही ह्यापूर्वीसुद्धा वटसावित्री केला होता, दहीहंडी केली होती, त्यानंतर श्रीकृष्णाचा केला होता, जिवंत देखावे आपण केले होते. पण लोकांना एक पर्वणी झाली की भाजी मंडईत वेगवेगळे असे सीन असतात, म्हणून यंदा सर्वांमध्ये असं ठरलं की एक चांगला सीन कुठचा आणायचा, तर सर्वांना ठरलं रावणाचा वध हा सीन आपल्याला आहे, तो आपण आणूया.
नवीन संकल्प काय आहे?
संकल्प असा आहे की ज्यावेळी आम्हाला 50 वर्ष पूर्ण होतील त्या वर्षी संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्याला असा भव्य दिव्य एक आम्हाला चलचित्र द्यायचं आहे आणि त्या विचारात या 5 वर्षात आम्हाला ती तयारी करायची आहे. आणि जिल्ह्यात असा गणपतीचा उत्सव कधी झालाच नव्हता, असं चलचित्र कधी झालंच नव्हतं, असं आम्हाला 50 वर्षी चिपळूण शहरासह रत्नागिरी जिल्ह्याला दाखवून द्यायचं आहे.
कोकणावरती ते चलचित्र असेल का? आपण कोकणातले आहोत आणि प्रॉपर कोकणावरती
100% तुम्ही म्हणताय तुमच्या मताशी सहमत आहोत. ज्यावेळी 50 वर्ष पूर्ण होतील त्यावेळी कोकणची परिस्थिती काय असेल आणि कोकणावरच जास्त भर देऊन त्या उद्देशानं तो सीन आणायचा. म्हणजे गेली आता 5 वर्ष आम्ही ती तयारी करणार आहोत आणि त्या माध्यमातून आपण सर्वांचे, तुम्ही पत्रकारांचे विचार असतील, अन्य कोणाचे असे विचार घेऊन की आपण कोणता केला की आपल्याला लोपाभिमुख मिळाले, रत्नागिरीचं नाव निघल, ह्याच्यामुळे फक्त भाजी मंडईत नसेल की आपल्या सर्व मित्र आहेत, पत्रकार मित्र आहेत, त्या सगळ्यांचा विचारून आणि एक संकल्प तयार करून त्या पद्धतीनं खर्चाचा विचार आम्ही त्यावेळी करणार नाही, पण 50 वर्ष एक भव्य दिवस देखावा आम्हाला करून दाखवायचा आहे.
नाव काय तुझं?
भार्गव मेहता.
देखावा पाहिलास?
हो.
देखावा नेमका कोणता आहे?
रामाचा.
रावणाचा. रावणाचा वध पाहिलास ना? ह्या ठिकाणी भाजी मंडई ज्या पद्धतीने देखावा सादर करते, चलचित्र सादर करते, काय सांगशील?
हा देखावा खूप भारी होता आणि हा बघून समजतं की रामाने रावणाला कसं मारलं.
तुला काय वाटतं नेमकं काय करावं यांनी? अजून 45 वर्ष आहे, 5 वर्षानंतर नवनवे देखावे येतील, अजून काय होतील, काय वाटतं तुला?
हे 3D मध्ये दाखवलं जाईल पुढे जाऊन.
3D मध्ये दाखवलं जाईल. अजून काय सूचना करायची वाटतं? तू छोटा आहेस तर काय वाटतं?
की हे जर खऱ्यामध्ये बघायला भेटलं लाईव्हमध्ये तर खूप चांगलं असेल.
जिवंत देखावा थोडक्यात, बरोबर ना? तर तुम्हाला काय वाटतं, काय सांगाल एकंदरीत?
हे जर अजून खरी माणसं वगैरे उभी केली किंवा अजून जे वेगळे वेगळे ऐतिहासिक गोष्टी आहेत ज्या शक्यतो माहीत नसतात, त्यासुद्धा इथे आणून लावल्या, इथे आणून दाखवल्या, तर ते सगळ्या लोकांना खूप काही गोष्टी कळतील, माहिती होतील.
ठीक आहे. काय सांगशील कोकण कट्ट्याच्या प्रेक्षकांना?
माझ्याकडून कोकण कट्ट्याच्या प्रेक्षकांना शुभेच्छा.
आणि मजा केली आहे गणपतीमध्ये?
हो.
गणपती काय मागतलास नेमकं? शाळेमध्ये चांगले मार्क मिळवते काय एकंदरीत की मस्ती जास्त मिळवते?
शाळेमध्ये चांगले मार्क मिळू दे.
आणि मस्ती मस्ती. भार्गवनी सांगितलेलं आहे की या ठिकाणी कशा पद्धतीने देखावे होतात, पण त्याची अपेक्षा आहे की जिवंत देखावा सादर करावा. आणि आता 45 वर्ष आहे, अजून 5 वर्ष बाकी आहेत. गेल्या वर्षी पण जिवंत देखावा भार्गव यांनी सादर केला होता, एक नाटिका सादर केली होती आणि ह्या वर्षीचा करते अशी अपेक्षा व्यक्त करतो. कॅमेरामॅन सायशेख निसार शेख, कोकण चिपळूण.